नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या.
गणेशोत्सवाला अजून बराच अवधी असला तरी गणपतीच्या मूर्ती शाडूच्या मातीच्या बनवण्यासाठी ठाणे महानगरपालिकेने आत्तापासून खबरदारी घेतली आहे. या मूर्ती भाविकांना किफायतशीर दरात मिळाव्यात, तसंच मूर्तिकारांना रस्ते न अडवता मोकळ्या मैदानातील जागा कार्यशाळा उभारावी यासाठी पालिकेच्या पर्यावरण विभागाने सहा महिन्यांचा कालबद्ध कार्यक्रम हाती घेतला असून पुढच्या वर्षी शाडू मूर्तीचेच बाप्पा विराजमान करण्याचा संकल्प पालिकेने केला आहे. प्लास्टर ऑफ पॅरिसऐवजी पर्यावरणपूरक शाडूच्या मातीच्या मूर्ती बनवाव्यात यासाठी दरवर्षी जनजागृती करूनही मूर्तिकारांना शक्य होत नाही. उच्च न्यायालयाने याबाबत महापालिकेचे कान टोचले होते. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या गणेशोत्सवात सुमारे तीस टक्के मूर्ती शाडूच्या मातीच्या होत्या. हे प्रमाण ठाण्यात पुढच्या वर्षी शाडूच्या मातीचेच बाप्पा घडावेत या दृष्टिकोनातून सहा महिन्यांचा कालबद्ध कार्यक्रम हाती घेण्यात आला आहे. या दृष्टिकोनातून महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी आदेश दिले आहेत. भारतीय रिझर्व्ह बँकेने आपले धोरण आढाव्यात रोख राखीव रक्कम प्रमाण चार टक्क्यांपर्यंत कमी करताना रेपो दरासाठी स्थिती कायम ठेवली आहे. याबाबत क्रेडाय एम सी एच I ठाण्याचे अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी रेपो दरात कमी कपात केल्याने ठाण्यातील रिअल इस्टेट परिस्थितीमध्ये घराच्या विक्रीला गती मिळण्यास मदत झाली असती. त्याचवेळेस गृहकर्जाचे व्याजदर तुलनेने परवडणारे राहिल्याने कर्जदार आकर्षित होतील आणि त्यामुळे ठाण्यातील गृह खरेदीवर सकारात्मक परिणाम दिसून येईल असं मत मांडलं आहे. आर बी आयने सलग अकराव्यांदा रेपो दर साडेसहावर अपरिवर्तित ठेवले आहेत. आर्थिक वाढीचा वेग आणि चलनवाढीचा ट्रेंड अलीकडे मंदावलेली रिझर्व्ह बँकेचा हा परिणाम असेल असं देखील त्यांनी म्हटलं आहे. दोन हजार चोवीसच्या अखेरीस ठाण्यातील घराची एकूण किंमत अजूनही तुलनेने परवडणारी आहे हे लक्षात घेता ठाण्यातील गृह खरेदीदारांनी स्वप्नातील घर खरेदी केलं पाहिजे आणि नवीन वर्षात स्वतःच्या घरात आलं पाहिजे असं मत देखील एम सी एच I क्रेडायचे ठाणे अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी केलं आहे. ठाणेकरांना सध्या अंगदुखी, सर्दी, खोकला, घसादुखी हे आजार मोठ्या प्रमाणात सतावत आहेत. नोव्हेंबरच्या महिन्यामध्ये तापमानात घट झाली होती, त्यामुळे गारवा निर्माण झाला होता. परंतु गेल्या काही दिवसात अचानक तापमानात लक्षणीय वाढ झाली आहे. दुपारच्या वेळेस उन्हाचे चटके सोसावे लागत आहेत. त्याचा परिणाम म्हणून ठाणेकर नागरिकांना अंगदुखी, सर्दी, खोकला, घसा दुखणे, ताप या आजारांना सामोरं जावं लागत आहे.
नोव्हेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जिल्ह्यामध्ये चौदा अंश सेल्सिअस एवढ्या तापमानाची नोंद झाली होती. शुक्रवारी तेहतीस अंश सेल्सिअस एवढी तापमानाची नोंद करण्यात आली. वातावरणात अशा प्रकारचे बदल होऊ लागल्याने नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे आणि त्यामुळे अंगदुखी, सर्दी, खोकला, ताप अशी लक्षणं त्यामुळे दिसून येत असल्याची माहिती. ऐन हिवाळ्याच्या दिवसात तापमान वाढले असले तरी थंड पाण्याचे सेवन करणं टाळलं पाहिजे. सध्या प्रदूषण देखील वाढलं आहे. ज्यांना श्वसनाचा त्रास होतो अशा नागरिकांनी मास्कचा वापर केला पाहिजे, असा सल्ला देखील ठाण्यातील डॉक्टरांनी दिला आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमीवर आलेल्या अनुयायांना गेल्या दोन वर्षांपासून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून भोजनाची व्यवस्था करण्यात येते. यंदा देखील अशाच प्रकारची भोजन व्यवस्था श्री शिंदे यांच्या माध्यमातून करण्यात आली. यावेळी स्वतः श्री एकनाथ शिंदे यांनी अनुयायांची आस्थेवाईकपणे विचारपूस केली. खासदार राहुल शेवाळे हे देखील यावेळेस उपस्थित होते.
आता दोन वर्ष आपण हा कार्यक्रम मुख्यमंत्री म्हणून साहेबांनी केलाच. यंदा कालच साहेबांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तरी देखील हा त्यांचा जो कार्य आहे हे त्यांनी सतत पुढे नेण्याचं ठरवलेलं आहे आणि ते अविरत पुढे चालू राहील. कारण की ह्या ठिकाणी देशभरातून, विदेशातून, महाराष्ट्र राज्यातून, अनेक राज्यातून अनुयायी येत असतात. त्यांची कोणत्याही प्रकारे गैरसोय होऊ नये, त्यांना कुठेही उप-, कोणताही अनुयायी उपाशी झोपू नये या विचाराने आपण काल संध्याकाळी साडेसहा वाजल्यापासून जेवणाला सुरुवात केलेली आहे. कालची, काल रात्रभर जेवण चालू आहे, आता सकाळपासून जेवण चालू आहे आणि हे रात्री एक दीड वाजेपर्यंत जेवण चालू राहील.
हा तिसरा वर्ष आहे आणि तिसऱ्या वर्षात जे अनुयायी इथे येत आहेत त्यांच्यातर्फे जे भोजन व्यवस्था माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांतर्फे ते आयोजित केली जाते, ही सेवा कायमची चालू राहणार. साहेबांचा आम्हाला हेच इन्स्ट्रक्शन आहे की जेवढे अनुयायी इथे येत आहेत सगळ्यांना या भोजनचा लाभ भेटला पाहिजे, काही ह्याच्यात कमी कामा नाही.
तर अ, इथे जवळजवळ अ, लाखो लोक येतात, अ, लाखो अनुयायी येतात. इथे साहेबांनी इथे त्यांना भोजनाची सोय केलेली आहे. अ, त्याच्यानंतर मग पाणी, बिसलरी पाणी. अ, साहेबांचं एकच म्हणणं आहे, शिंदे साहेबांचं, की अ, सर्वांना म्हणजे गैरसोय होऊ नये. इथे बऱ्याच ठिकाणी भोजनाची सोय केलेली असते, पाण्याची सोय केलेली असते, पण साहेबांनी जे काय इथे केलेलं आहे या मैदानामध्ये, जे पण तीन वर्ष झालं, तिसरा वर्ष आहे, ते लाखो लोक येऊन अ, भोजन करून जातात.
श्रीमा ट्रस्ट संचालित श्रीमा बालनिकेतन हायस्कूल ठाण्यातील शिक्षण क्षेत्रात पन्नास वर्ष पूर्ण करत आहे. संस्थेच्या सुवर्ण महोत्सवी प्रसंगी तिसाव्या आंतरशालेय स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन श्रीमा ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूशन्सचे ट्रस्टी श्री आर राजन आणि श्रीमती संतोष राजन यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संस्थेचे चिटणीस श्री रमेश जोशी, प्रिन्सिपॉल सेजल नारंग, प्रिन्सिपॉल मिनी नायर आणि हजारोंच्या संख्येने विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. ही आंतरशालेय स्पर्धा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि व्यक्तिमत्वाला आकार देण्यासाठी गेल्या काही वर्षांपासून आयोजित करण्यात येत आहे. या स्पर्धेत मुंबई आणि ठाणे परिसरातील विद्यार्थी सहभागी होतात. पन्नास ते साठ शाळांचा यामध्ये सहभाग असतो. कथाकथन, स्पेलेथॉन, पॉट पेंटिंग, चित्रकला, संस्कृत पाठांतर, हस्ताक्षर, फॅब्रिक पेंटिंग, काव्यपठन, मराठी, इंग्रजी, हिंदी या तिन्ही भाषातील वक्तृत्व स्पर्धा, सायन्स क्विज, पुष्परचना, गायन, संगणकीय सादरीकरण, टाकाऊ वस्तूतून टिकाऊ वस्तू तयार करणे, मेहंदी अशा विविध स्पर्धा या निमित्ताने आयोजित करण्यात येतात. क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांना कॅश प्राईज, प्रशस्तीपत्र, ट्रॉफी, शील्ड अशी बक्षिसं देखील या निमित्ताने देण्यात येतात, अशी माहिती संस्थेच्या वतीने देण्यात आली.
हमारे ये स्कूल को फिफ्टी इयर्स हम ये साल सेलिब्रेट कर रहे हैं और जो इंटर स्कूल कॉम्पिटिशन्स जो हम कर रहे हैं, ये हमारा थर्टीएथ इंटर स्कूल कंपटीशन ये बार हमने इनॉग्रेट किया. इंटर स्कूल कंपटीशन शुरू हुआ है नाइंटी थ्री नाइंटी फोर में, तभी से ये तीस सालों से कंटिन्यूअसली चलते आ रहा है और हमने हर साल देखा है बच्चों का प्रोत्साहन और उनका जो पार्टिसिपेशन है बढ़ते ही जा रहा है. इसमें मैं एक ऐड करना चाहूंगी कि सबसे इम्पोर्टेंट थिंग कि ये हम फ्री ऑफ कॉस्ट रखते हैं और ये इसलिए नहीं कि वो बच्चा क्या है, कैसा है, कम से कम वो स्कूल वो अपने स्कूल को आको आके रिप्रेजेंट करके उतना वो समझ सकता है कि मुझे में इतनी क्षमता है कि मैं अपने स्कूल का नाम जाके दूसरे स्कूल में रोशन कर सकता हूँ. और इसमें अगर मैं आपको बताऊं तो हमारे चौबीस कैटेगरीज अलग अलग हमारे एज ग्रुप को टच करते हैं, जूनियर सीनियर से लेके ट्वेल्थ स्टैंडर्ड तक. उसमें hand writing, poetry, recitation, story narration, Sanskrit, हर एक कैटेगरी को हमने even mehndi, fabric painting, pot painting, ऐसी बहुत सारी. ये बार हमने ग्रीटिंग कार्ड मेकिंग भी छोटे बच्चों के लिए रखा, क्योंकि उन्हें भी वो एनकरेजमेंट मिलना चाहिए कि हम कैसे बनाते हैं, क्या करते हैं.
गेल्या तीस वर्षापासून आम्ही आंतरशालेय स्पर्धांचं आयोजन करतो. त्यासाठी कल्याण, डोंबिवली, ठाणे, भांडूप, मुंबई या परिसरातील अनेक शेकडो शाळा आणि हजारो विद्यार्थी या कार्यक्रमामध्ये भाग घेतात. वर सर्व विद्यार्थ्यांची सर्वांगीण विकसन व्हावं या हेतून या ठिकाणी संगीत, चित्रकला, पेंटिंग, गायन, अनेक प्रकार, वक्तृत्व, अनेक प्रकारची विविध विषयांवर तयारी करून घेतलेले विद्यार्थी येथे येतात. लाखो रुपयाची बक्षिसं, पारितोषिक या विद्यार्थ्यांना दिली जातात.
I have been very fortunate indeed to be one of the founder trustees of this great institution. At the time we started, which was in the rented place in Thane East, we probably had about six or seven students. From that stage onwards, we have today grown into a large institution with over five thousand five hundred students, with branches In Thane West, in Haridwar, in Pune, in Chennai, and also a new establishment coming up in the United States in Texas.
Maharashtra राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभागाच्या वतीने आमदार श्री संजय केळकर यांचा जाहीर नागरी सत्कार ठाण्यातील महाविद्यालयात संपन्न झाला. यावेळेस पाचशेहून अधिक शिक्षक सहभागी झाले होते. कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, भारत सरकार एन टी पी सीचे संचालक विद्याधर वैशंपायन हे देखील कार्यक्रमाला उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक परिषदेचे प्रमुख पदाधिकारी राजेश सुर्वे, भरत मडके यांनी शिक्षकांच्या विविध समस्यांविषयी यावेळेस लक्ष वेधलं. भारतीय जनता पार्टीचे राज्यात सरकार असून आगामी काळात विधानसभेच्या विधान परिषदेच्या अधिवेशनाच्या माध्यमातून शिक्षकांच्या समस्या सोडवण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न करण्याचे सूतोवाच यावेळेस आमदार श्री संजय केळकर यांनी दिले. यावेळेस ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, महानगरपालिका परिवहनचे सदस्य विकास पाटील हे देखील उपस्थित होते.
आज महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक परिषद जी संघटना आहे त्याचा मी संस्थापक आहे आणि जवळजवळ पंचवीस तीस जिल्ह्याच्या प्रतिनिधींच्या माध्यमातून या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला. शिक्षकांच्या शिक्षणाच्या, विद्यार्थी हिताच्या गोष्टी ज्या आहेत ते शिक्षक परिषदेच्या माध्यमातून आम्ही करत असतो. ज्या प्रलंबित मागण्या आहेत, अनेक मागण्या ज्या आहेत त्या आधीच्या सरकारमध्ये सव्वा दोन वर्षामध्ये आम्ही केल्या, पूर्ण केल्या. ज्या प्रलंबित मागण्या आहेत त्या पुढच्या काळामध्ये निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये त्यांना भेटून आम्ही मार्गी लावू. आणि निरनिराळ्या जिल्ह्यामध्ये ऍक्टिव्ह संघटना असल्यामुळे त्या त्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून देखील त्या पूर्ण पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
आजपासून विधानसभेच्या विशेष अधिवेशनाला सुरुवात झाली आहे. आज अनेक आमदारांनी आपली पदाची शपथ घेतली. आमदार श्री संजय केळकर यांनी देखील आज शपथ घेतली.
मी संजय उषा मुकुंद केळकर विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.